रेल्वे प्रवासी सेवा संस्थेच्या आंदोलनाला आमदार किशोर जोरगेवार यांची भेट, हिवाळी अधिवेशनात मांडणार प्रश्न. चंद्रपूर शहरातील रेल्वे संबंधित दीर्घकालीन प्रलंबित प्रश्नांची दखल घेण्यासाठी रेल्वे प्रवासी सेवा संस्थेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या उपोषण आंदोलनाला आज आमदार किशोर जोरगेवार यांनी भेट दिली. यावेळी सदर प्रश्न नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात उपस्थित करणार असल्याचे सांगत त्यांनी आंदोलकांचे निवेदन स्वीकारले. यावेळी भारतीय जनता पार्टी महानगर अध्यक्ष सुभाष कासम गट्टुवार, महिला आघाडी महानगर अध्यक्ष छबू बैरागडे, विधानसभा अध्यक्ष दशरथसिंह ठाकूर, महामंत्री सविता दंडारे आदींची उपस्थिती होती. चंद्रपूर मुंबई सुपरफास्ट ट्रेन तसेच चंद्रपूर पुणे फास्ट ट्रेन रोज भुसावळ मार्गे सुरू करण्याच्या प्रमुख मागण्यांसह रेल्वे संबंधित इतर मागण्यांना घेऊन रेल्वे प्रवासी सेवा संस्थेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 6 डिसेंबरपासून आंदोलन सुरू करण्यात आले आहे.